सर्वांना Shri Swami Samarth Shivgoraksha आदेश. बघा, अनेक लोकांना व्यापार करायचा असतो, पण माणूस घाबरत राहतो. व्यापारात तर आम्हाला उतरायचं आहे, पण आमचा धंदा होईल किंवा न होईल, आमचा व्यापार वाढेल किंवा न वाढेल, सतत मनात भय असतं, चिंता असते. आणि व्यापार करायचाच ठरला, व्यापारात उतरला तर यश मिळत नाही, मग तो चिंतेत राहतो, मग करायचं काय पुढे. मग माणूस टेन्शनमध्ये असल्यामुळे त्याला काही सुचत नाही आणि न सुचल्यामुळे तो डिप्रेशनमध्ये जातो. त्याच्यामुळे त्याच्यावरती एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो लक्षपूर्वक ऐकायचा आहे. बघा, ज्यांनी व्यापार, कुठलाही व्यापार असू द्या तुमचा, कुठलाही धंदा असू द्या, जर तुम्ही टाकला असेल तर एक धारी नारळ घ्यायचा आहे, त्याला पंचामृत आणि अभिषेक घालायचा आहे, श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त बोलून. म्हणजे श्रीसुक्त पुरुषसुक्त बोलून त्याच्यावर अभिषेक घालून गायत्री मंत्र 21 वेळा बोलायचं आहे. तुमच्या कुळाला आव्हान करायचं आहे. तुमच्या कुळलक्ष्मीचा तो नारळ असेल त्याच्यावर तुमच्या कुळलक्ष्मीचं आव्हान करायचं आहे, तिला प्रार्थना करायची मनोभावे, आणि तो नारळ परत स्वच्छ धुवून त्याला हळद कुंकू लावून एका तांब्यावरती तो बसवायचा आहे, एका कलशावरती. आणि तो कलश देवाराच्या दुकानामध्ये कुठे देवारा असेल त्या बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि मग रोज त्याला एक कुळलक्ष्मी म्हणून त्याला अगरबत्ती दाखवायची, दिवा दाखवायचा आहे. त्या कुळलक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करायची, माझ्या कामधंद्यात बरकता येऊ दे, अशा पद्धतीने. तर हळूहळू तुमच्या कामधंद्यामध्ये बरकता यायला लागते. दुसरा एक उपाय असा आहे, बघा, हे काय तंत्र मंत्र नाही आहे, आदिशक्तीचं फळ आहे, लिंबू असं म्हटलं गेलेलं आहे त्याला. आदिशक्तीला लिंबूची माळ घातली जाते, तिला लिंबाचा नैवेद्य पण दाखवला जातो. त्याच पद्धतीने एक लिंबू घ्यायचं आहे, एक धारी लिंबू घ्यायचं आहे, मार्केटमध्ये मिळतात. त्याला तुम्ही 108 वेळा ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे त्याच्यावरती पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे आणि त्याच्यावरती 7 लवंग खोचून ठेवायचे त्याच्यावरती, म्हणजे खोचायचेत लिंबावरती, आणि ते पाण्यामध्ये ठेवायचं. एक बाऊल घ्यायचं काचेचा, पाण्यात ठेवायचं आणि ते वरती हळदी कुंकू लावून पाण्यात ठेवून तसं 7 दिवस ते लिंबू तसं ठेवायचं आहे तुम्हाला. 7 दिवसानंतर परत अशाच पद्धतीने करायचं आहे आणि ते लिंबू चेंज करायचं आहे. परत 7 दिवसांनी असं करायचं आहे. म्हणजे तुमच्या धंद्यामध्ये बरकता येते, तुमच्या व्यापारामध्ये बरकता येते, गिरायकं तुमच्याकडे चालून येतात आणि तुमचा धंदा होतो. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काय मी तोडगे सांगितले ते करायचे आहेत. 100% तुम्हाला चांगला याचा गुण जाणवेल. करा तुम्ही, करून बघितल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. त्याची हळूहळू तुम्हाला प्रचिती यायला लागेल. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. आलं लक्षामध्ये? आता दुसरा एक प्रश्न आहे, सतत भीती व चिंता वाटणे. बघा, काही लोकांचं मन खूप हळवं असतं, घाबरट असतं, सतत चिंता करत राहतात, सतत मनात भय राहतं आणि त्या भयामुळं काय माहिती आहे का, ते कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीत. आणि ते घाबरट मन असल्यामुळे माणूस मग डिप्रेशनमध्ये जातो, जास्त विचार करायला लागतो. मग डिप्रेशनमध्ये गेला का मग डॉक्टर चालू होतो, मग त्याचं तर ना कामधंद्यात ना कशात ना कशातच मन लागत नाही, मग त्याच्यातच तो अडकून जातो. म्हणून ते मनातलं भय आणि चिंता बाहेर काढण्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगतो, तेवढा करा. बघा, 21 शनिवार मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. 21 शनिवार सांगतोय मी तुम्हाला, काय अवघड नाही आहे, तिथं काय पैसे तुम्हाला मोजायचे नाही आहेत, तुमच्यासाठीच तुम्हाला करायचं आहे. 21 शनिवार मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. त्या व्यक्तीचं त्या पानावरती नाव लिहायचं, जो व्यक्ती आहे त्यांनी स्वतःचं नाव त्या पानावर लिहायचं. 5 पानांचा हार बनवायचा, प्रत्येक पानावर स्वतःचं नाव लिहायचं आणि रामाचं नाव लिहायचं आणि ते मारुतीच्या चरणाशी व्हायचं. काय व्हायचं? चरणाशी सांगतोय, चरणाशी व्हायचं. काळे उडीद तेल तिथे व्हायचं आणि तिथे बसून पंचमुखी हनुमान कवच ते वाचायचं आहे. असं 21 शनिवार करायचं आहे तुम्हाला. किती? आणि 11 प्रदक्षिणा मारुतीला तुम्हाला मारायचे आहेत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, अशा पद्धतीने उच्चार करून तर मनातलं भय हळूहळू निघून जातं.
तुम्ही करून बघा, या अध्यात्म मार्गाचे तोडगे आहेत. तुम्हाला वाटतं असं केल्याने कसं होईल? होणार, केल्याशिवाय अनुभव येत नाही. ते मग मनातलं भय, सतत चिंता आणि मग त्याच्यातनं माणूस डिप्रेशनमध्ये जाणे, मग स्वतःची हानी करून घेणे, हे होणार नाही तुमच्या जीवनात. मग हे जर तुम्ही केलं तर तुम्ही याच्यातनं बाहेर पडाल, 100% बाहेर पडाल याच्यातून. एवढं करून तर बघा तुम्ही, खूप काय फरक जाणवला जातो. आलं लक्षात? मी जे सांगतोय ते लक्षात ठेवा. किंवा एक धारी लिंबू घ्यायचं, ज्याला जास्त मन त्याचं घाबरट असतं, ज्याला खूप भय वाटतं, त्यांनी एक धारी लिंबू घेऊन त्याच्यावर 108 वेळा ओम ह्रीम ओम ह्रीम अशा पद्धतीने मंत्र बोलून त्याच्या डोक्यावरून तो लिंबू आडवा कापायचा आहे आणि एक भाग ह्या दिशेला फेकायचा आहे, एक भाग ह्या दिशेला फेकायचा आहे. असं सलग 11 दिवस करायचं व त्याच्या मनातलं भय हळूहळू कमी व्हायला लागतं त्याच्यातनं. आलं लक्षामध्ये? जर हे तुम्ही केलं तर त्याच्यातनं हे अध्यात्मशक्ती आहे, केलं तर तुम्हाला त्याच्यातनं 100% अनुभव यायला लागेल. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, प्रचिती येईल तुम्हाला. बघा, काही लोकांचे अडकलेले पैसे परत मिळत नाहीत. कसं असतं माहिती आहे का, काही लोक आपल्या जवळचे असतात, आपण विचार करत नाही बाबा चला आपला माणूस आहे त्याला आपण पैसे देतो जवळच्या व्यक्तीला, तो परत आपल्याला पैसे देत नाही. मग त्याची मदत करूनही त्याच्याकडे 100 वेळा आपल्याला मागावं लागतं, आपलेच पैसे आपल्याला मागावे लागतात, बाबा दे रे बाबा पैसे, पैसे दे, तरी तो पैसे देत नाही, कारणं सांगतो, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. अशी लोकं खूप विचित्र असतात. मग काय करायचं माहिती आहे का, अशा लोकांचं नाव भोजपत्र माहिती आहे तुम्हाला, त्याच्यावरती त्याचं 108 वेळा नाव लिहायचं त्या व्यक्तीचं आणि काळभैरवाच्या मंदिरात जायचं. काळभैरवाच्या मंदिरात जाऊन त्या भैरवनाथाच्या चरणाशी ते भोजपत्र ठेवायचं आहे. तिथं बसून 8 वेळा काळभैरवाष्टक वाचायचं आहे त्या माणसाचं नाव घेऊन. भोजपत्र तसंच चरणाशी ठेवायचं आहे आणि त्याला प्रार्थना करायची काळभैरवाला, ह्या या व्यक्तीने माझे पैसे घेतलेले आहेत, मला परत मिळू दे, अशा पद्धतीने प्रार्थना करून ते भोजपत्र ते ठेवायचं आहे आणि 108 वेळा काळभैरवाष्टक सलग वाचायचं आहे आणि ते वाचून झालं त्याला प्रार्थना करून नमस्कार करून ते भोजपत्र परत घ्यायचं आणि पाण्यात सोडून द्यायचं.
असं केल्याने तुम्हाला त्याची प्रचिती यायला लागते. मग तुम्हाला किती वेळा करायचं आहे? हे 52 वेळा करायचं आहे. किती वेळा करायचं आहे? 52 वेळा करायचं आहे. तुम्ही सलग 52 दिवस केलं तरी चालेल, पण 52 दिवस करा ते तुम्ही, किंवा 52 शनिवार करा, किंवा 52 सोमवार करा, किंवा रेग्युलर 52 दिवस केले तरीही चालेल. तुम्हाला त्याची प्रचिती 100% यायला लागेल. मग स्वतःहून त्याचे विचार होतील बाबा पैसे द्यायचे म्हणून, पण तुम्ही केल्याशिवाय त्याचा अनुभव येणार नाही. करून बघा आणि त्याची प्रचिती तुम्हाला 100% येईल. बघा, काय आई वडील असे असतात, आपल्या स्वतः मुलांना बऱ्याचदा समजून सांगतात तरी मुलं समजून घेत नाही, चिडचिड करतात, ऐकत नाही, ऐकण्याच्या पलीकडे जातात, वाईट संगत ठेवतात आणि त्या वाईट संगतीमुळे त्या मुलांचं नुकसान होतं, बुद्धीवर वेगळ्या पद्धतीने परिणाम व्हायला लागतो. मग ती मुलं आईवडिलांना उलटं बोलायला लागतात आणि मग त्याच्यातनं घरात वादविवाद उभे राहायला लागतात. मग ती लहान मुलं असो किंवा तरुण मुलं असो, मग त्यांनी काय करायला पाहिजे, आईवडिलांनी काय करायला पाहिजे? बघा, आपल्या कुळदेवताच्या मंदिरात जाऊन, आपल्या कुळदेवताच्या मंदिरात जाऊन आपल्या मुलांच्या नावाने तिथं कुळदैवत कुळलक्ष्मीवरती अभिषेक घालायचा आहे श्रीसुक्ताचा आणि पुरुषसुक्ताचा तुमच्या मुलांच्या नावाने. एक साडी आई तुमच्या कुळलक्ष्मीच्या नावाने द्यायची, तिथं एक पांढरं धोतर कुळदेवताच्या नावाने द्यायचं आहे आणि तिथे बसून दुर्गा सप्तशती आणि मल्हारी महात्म्य याचं एक एक दिवसाचंच पारायण असतं, ते एक एक दिवसाचं तुम्ही पारायण करायचं तुमच्या मुलांच्या नावाने. म्हणजे त्या मुलांची बुद्धी स्थिर राहते, ती मुलं ऐकायला लागतात आणि घरात वादविवाद होत नाही, घरात सुख शांती मानसिक आत्मिक समाधान राहायला लागतं. हे तुम्हाला करायचं आहे, पण केल्याशिवाय त्याची प्रचिती येणार नाही. तुम्ही कुळलक्ष्मीला तुम्ही तुमच्या समजा जायचं असेल तर मंगळवारच्या दिवशी जा, सेपरेट सेपरेट जा, मंगळवारी कुळलक्ष्मीला जा. अशाच पद्धतीने तुमच्या मुलांच्या नावाने कुळलक्ष्मीच्या तिथे अभिषेक करा. अभिषेक केल्यावर स्त्रीसूक्त पुरुषसूक्ताचा अभिषेक मुलांच्या नावाने करा, तिथं प्रार्थना करा कुळलक्ष्मीला, आमच्या घरात असा त्रास आहे, मुलं ऐकत नाही, अशा पद्धतीने तुमच्या मनात जी इच्छा आहे ती व्यक्त करा, अभिषेक करा, तिथं बसून दुर्गा सप्तशतीचं पठण करा. त्याच पद्धतीने तुमचा कुळदैवत असेल, त्याचा वार कुठलाही असेल, सोमवार असू द्या, शनिवार असू द्या, मंगळवार असू द्या, बुधवार असू, काय असेल त्या पद्धतीने, मग तिथं जाऊन त्याच पद्धतीने तुम्हाला तसाच स्त्रीसूक्त पुरुषसूक्ताचा अभिषेक करायचा आहे. आणि तिथे बसून ज्याचा खंडोबा देव असेल, ज्याचा प्रत्येकाचं दैव वेगवेगळं असतं, पण या आपल्या महाराष्ट्रात खंडोबा सगळ्यांचा कुळदैवत आहे. मग तिथं बसून मल्हारी महात्म्याचं पारायण करायचं आहे तुमच्या मुलांच्या नावाने. मुलांची बुद्धी शांत होते आणि त्यांची संगत तुटली जाते. हळूहळू त्यांच्या बुद्धीवर चांगले विचार, या बुद्धीमध्ये चांगले विचार यायला लागतात आणि ती मुलं आईवडिलांचं ऐकायला लागतात. आलं लक्षामध्ये? जे मी काय सांगितलं असेल ते तुम्ही मनापासून ऐकालच आणि मनावर बिंबवा आणि बघा तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करतो. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. शिवगोरक्षा आदेश.